चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
वारणा नदीपात्रात मळीमिश्रित पाणी, मगरीसह हजारो माशांचा मृत्यू, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सांगली जिल्ह्यातील दुधगाव, तालुका मिरज येथे वारणा नदीमध्ये मळीयुक्त पाणी येत आहे. त्यामुळे हजारो मृत मासे पाण्यावर तरंगत आहेत. नदीची पाणी पातळी वाढताच मळी मिश्रित पाणी त्यामध्ये सोडल्याने पाणी दूषित झालेले आहे. नदी काठावर सर्वत्र फेस जमा झाला आहे. गेल्या 2 दिवसापासून मृत मासे दिसत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी दूषित झाल्याने प्राणवायूचे प्रमाण कमी होऊन मासे मृत्युमुखी पडत आहेत. दूषित पाण्यामुळे शिगाव, खोची, दुधगाव, कवठेपुराण, शिरोळ तालुक्यातील दानोळी, कोथळी, उमळवाड आदी अनेक गावातील लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दरवर्षी वारणा नदीला पहिले पाणी आले की मळी मिश्रित पाणी नदीत सोडले जाते. शनिवारी पुन्हा पाणी सोडल्याने दुधगावजवळ मृत माशांचा खच पडल्याचे निदर्शनास आले. यामुळे प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा गांभीर्याने पुढे आला आहे. पाणी दूषित करणाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी ग्रामस्थातून होत आहे. दूषित पाण्याने मगरीचाही मृत्यू. वारणा नदीचे पाणी दूषित झाल्याने मगरीच्या पिलांचाही मृत्यू झाला. रविवारी सकाळी मगरीचा दुधगाव परिसरात मृतदेह नदीतून वाहत आल्याचे ग्रामस्थांना आढळले. त्यांनी वन विभागाला याबाबत माहिती दिली. मात्र सायंकाळपर्यंत मृत मगर नदीपात्रातच तरंगत होती. पाण्याला काळा रंग आला असून दुर्गंधीही पसरलेली आहे. याबाबत बोलताना कोथळी सरपंच अनमोल करे म्हणाले, नदीचे पाणी दूषित झाल्याने ग्रामस्थांनी नळ पाणीपुरवठ्यातून होणारे पाणी उकळून व शुद्ध करून प्यावे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.